तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज पा खास दिवस भरकरले. तर आज आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे. तर आज आमच्या लग्नाला पूर्ण पंधरा वर्ष झाले. तर दिवसभर काही व्हिडिओ घेतला नव्हता, कारण की म्हणलं चला रात्रीच घेऊ थोडासा. तर थोडासा कसं घेणे ब्लॉग. तर चला अजून भरपूर बाकी. तर काय काय बनवलं ती पण दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर दिवसभर तर काही व्हिडिओ घेतलाच नव्हता. तर मला म्हटलं थोडासा कसं घेऊ म्हणलं रात्रीचा, कारण की आता केक बी बनवून ठेवले. तर पहिल्यांदाच बनवलं बरं का मी केक. तर ताईनं म्हटलं होतं आम्ही दरवर्षी काय करतो ना, इकतच केक आणतो. तर मला असं वाटलं बनवून पाहा म्हणलं घरी. तर आपलं पार्लेजी बिस्किट नाही राहत का, त्याचं बनवून पाहिलं मी घरच्या घरी. तर ब जमला की नाही नक्की सांगा, कारण की भरपूर भारी बनला तसा, तसं काही नाही. पण मग इकत आणलं होतं त्याला, तर मी म्हणलं इकत काही आणू नका, या बारीला मी बनवून पाहिजे म्हणलं घरच्या घरी जमतो की नाही जमत. तर तसं तर आपण इकतच केक आणतो. तर चला आता दाखवते मी तुम्हाला केक. डोक्यावर काही नाही घेतलं, रुमाल गिमाल डोक्यावर काही नाही घेतलं तुम्ही, तसंच व्हावं लागलं या. हा करा.
फोटो काढणे का?
हम्म?
फोटो.
हा काय मला तर कुकू लावा, लावा ना, टिकलीच्या खाली लावा. खूप शिक लावलं, वर लावलं काय? बस आता पाया पडते. काढा का कुठं पाय पडतात. तर आता केक कापणं आत्ताच झाला आणि आता खायासाठी काय बनवले ते दाखवते मी तुम्हाला. तर भरपूर टाईम झाला बरं का. तर आता नऊ वाजले की थोडा टाईमच झाला, कारण की कसं राहायचं स्वयंपाक करायला लागला का थोडा टाईमच होऊन जातो, मग असं राहत असतं. तर मग आज बाजार बी होता, त्याच्यानं थोडा लेटच झाला मग. तर चला आता दाखवते मी काय बनवेली म्हणून सनी. ते पहा एकदम आपली मस्त भारी बिर्याणी बनवून रेडी व्हायले. तर आता आताच खाली उतरवली ती, तर आता थंडी होऊ राहिली. तर केक कापूस तर ते थोडी थंडीच झाली, कारण की आत्ताच उतरवली खाली. तर पहा किती भारी झाली आपली बिर्याणी.
ते एकदम मोकळी मोकळी झाली बरं का. तर अशी चिकट काहीच झाली नाही, एकदम भारी मोकळी मोकळी दिसू राहिली लई. तर चला आता बसने जेवायला भरपूर टाईम झाला आज तरी बी. तर आता नऊ वाजले. तर आता म्हणलं चला आता केक कापणं झाला, आता थोडं काय बनवलं खायला ते पण दाखवा तुम्हाला. तर आता बिर्याणी बनवली आम्ही. तर गंज टाईम झाला म्हणलं आता काय ना व्हिडिओच घेतला नव्हता. तर मग म्हणलं चला थोडासा कवत मी आपलं पंधरा वर्ष पूर्ण झाले लग्नाला आज, तर म्हणलं चला थोडासा कवत मी व्हिडिओ घेऊ, कारण की पहिल्यांदा टाकणं लावला हा व्हिडिओ, नाही तर व्हिडिओ टाकेल नव्हता मी. तर चला आता जेवण आहे आम्हाला.